सर्वप्रथम सर्वांना मी नमस्कार करेल आणि दर महिन्याप्रमाणे किंवा दर हप्त्याला आपण सोमवारी शनिवारी आपण स्वच्छता मोहीम हाती घेतलेली आहे.
हा, ह्याच्यातून काढ. हे ह्याच्यातून काढ. ह्याच्यातूनच काढ.
स्वच्छता मोहीम हाती घेण्याचं कारण एकच आहे की आपला परिसर, आपलं गाव, आपला तालुका कुठेतरी स्वच्छ व्हायला पाहिजे आणि त्याचं नाव निघालं पाहिजे, हे दृष्टिकोन आहे.
थोडंसं मागून काढ. संजू बाबा पण आले पाहिजे.
आणि ह्या स्वच्छता मोहीम आपण करतोय आणि याच्याबरोबर आपण बाकीचे पण उपक्रम राबवत असतो, जेणेकरून जे आपलं भुगाव गाव आहे, जे आपण म्हणतो की आपल्या तालुक्याची एंट्री आहे, नाक आहे एक प्रकारे, आणि हे भुगाव गाव कसं स्वच्छ करता येईल याच्याकरता जी भुगाव गावामधली नगर समिती जी आहे, निवारण समिती जी आहे, ती तर सतत काम करत असते. पण त्याच्याबरोबर आमच्याकडनं गावाला, ग्रामस्थांना आणि समितीला जशी मदत करतात तशी आपण मदत करायचा प्रयत्न करत असतो. तर मागच्या जवळपास 1.5-2 वर्षापासून सोमेट सोसायटीचा एक भाग आहे मी. फक्त फक्त मी एकटा कुठलीच गोष्ट करू शकत नाही. हे सोसायटीमधले लोक, ग्रामस्थ आणि समितीमधले लोक आहेत म्हणून इथं खूप सारा फरक पडलेला आहे. आज कचऱ्याची परिस्थिती जर बघितली, 60-70% कचरा इथं सर कमी झालेला आहे. म्हणजे लोक जेव्हा फिरायला येतात, लोक नाव काढायला की बाबा हा इथं एक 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 वर्षभरापूर्वी वेगळी परिस्थिती, आज वेगळी परिस्थिती आहे. पण आजचा जो कार्यक्रम आहे थोडासा इमोशनल किंवा कार्यक्रम आहे आजचा, कारण का स्वच्छता मोहीम आपण दररोज करत असतो, पण त्याच्याबरोबर आपल्या राज्यामध्ये एक 3-4 दिवसापूर्वी अशी एक घटना घडलेली आहे की त्याच्यामध्ये आपण माणूस म्हणून घ्यायची पण आपल्याला लाज वाटायला लागली आता अक्षरशः. म्हणजे नाशिकमध्ये मालेगावमध्ये एक 3 वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला आणि तो अत्याचार करून त्या मुलीला तिच्या डोक्यात दगड घालून तिला इतकं वाईट प्रकारे तिला मारलं गेलं. आणि हे करणारा पण माणूस होता आणि ज्या मुली बाबतीत झाली ती पण एक माणूसच आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या होत असतात समाजामध्ये, तर कुठेतरी वाईट वाटतं की आपण या समाजामधला एक भाग आहे आणि या समाजामध्ये हे काय चाललंय. म्हणजे आपले वडीलपार्जी लोक किंवा आई वडील आजोबा सांगायचे की कशी माणुसकी जपायची, आणि आपला तालुका जो मुळशी तालुका माणुसकी करता आपण मानतो, या सगळ्या आपल्याला आपल्या तालुक्याला मानलं जातं. परंतु ही जी घटना ही काळिंबा लावणारी घटना आहे. आणि मी म्हणत नाही याच्यामध्ये की फक्त त्या मुलाचंच फक्त हे आहे की बाबा त्या मुलगाने ते ठरवलं आणि त्यांनी ते एकट्या त्यांनी केलं. कुठे समाज पण याला आहे ना कारणीभूत असतो. कारण का आज माझ्या घरात जर 2 मुलं आहेत तर माझा विचार असा असतो की मला काय टेन्शन नाही आहे आता, म्हणजे माझ्या मुलांना काय होऊ शकत नाही, मुलगी आली की टेन्शन असतं. हा विचार पहिली गोष्ट आपण बदलणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, 16 वर्ष म्हणजे 14-15 वर्ष ते 22-23 वर्षाची मुलं जी आहेत ना, या मुलांना एक चांगल्या प्रकारचं शिक्षण देणं गरजेचं आहे. ज्या शिक्षणामध्ये आपण ह्या गोष्टी करू नये हे शिक्षण देणं गरजेचं आहे. आणि हे केल्यानंतर ना तुमच्या आयुष्यात किती वाईट परिणाम होऊ शकतात ह्याच्याबद्दल सांगणं गरजेचं आहे. तर जी मुलगी आहे, ज्या मुली बाबतीमध्ये हे झालं त्या यज्ञा बाळासाठी, तर ते फक्त हे आम्ही एक झाड लावून आम्ही एक फक्त रोष निर्माण करतोय. आम्ही कॅन्डल मार्च वगैरे काढण्यामध्ये आम्ही बिलीव्ह करत नाहीये. आम्ही एकदम तीव्र हा संदेश देतो समाजाला की या सगळ्या गोष्टी आपण थांबल्या पाहिजेत. आणि या थांबण्याकरता अण्णा तुम्ही सगळे सहकारी, आता तुम्ही सगळे लोक आहेत, तुम्ही थोडासा पाठिंबा दिला तर माझ्या डोक्यामध्ये कल्पना आहे. मी स्वतः एक अकॅडमी चालवतो आणि मी कन्सल्टन्सी आहे, मी ट्रेनर म्हणून पण काम करतो. तर आपल्या तालुक्यामध्ये जे 14-15 वर्षाची मुलं आहेत तिथपासून एक 20-21 मुलांच्या वयापर्यंत एक आपण प्रयोगशाळा भरूया, ज्याच्यामध्ये आपण समाजात कसं राहिलं पाहिजे मुलांनी आणि मुलींकडे कुठल्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे आणि तुमच्या डोक्यात जेव्हा हे वाईट विचार येतात तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात तुमच्या फॅमिलीवरती, तुमच्यावरती. तर असं आपण एक महिन्यातलं एक प्रयोगशाळा जर तुमच्या सगळ्यांच्या जर सपोर्टनी जर घेतली आपण तर कुठेतरी जनजागृती होईल, प्रचार होईल की ह्या गोष्टी करू नये समाजासाठी. तर जी त्या यज्ञा बाळाला जे सगळं सोसावं लागलं, त्या 3 वर्षाच्या मुलीला काय कळत असेल, तर हे तिच्या आत्म्यास शांती लाभो एवढंच मी प्रार्थना करतो आपल्या पूर्ण तालुक्याकडनं. आणि मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.